नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आजचा आपला विषय आहे MPSC. आपण आज MPSCवर बोलणार आहोत. मध्यंतरी MPSCचे रिझल्ट खूप लेट नेत होते, त्यांच्या कोविडमुळे त्यांच्या परीक्षाही पोस्टपोन होत होत्या, त्यामध्ये अनेक आत्महत्याही झाल्या. त्यामुळे आपण आजचा विषय MPSC एक मायाजाळ याविषयी बोलणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या विषयाला. 7वी 8वीमध्ये असताना शाळेत एकदा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिली होती आणि त्यांचे ते आगमन, त्यांचा सन्मान पाहून मी तर अगदी भारावूनच गेलो होतो. किती नेत्रदीपक नजारा होता तो. पण नंतर 10वी, त्यानंतर 12वीमुळे ते थोडंसं विसरलोच. इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, 2-2.5 वर्ष मज्जा करण्यातच गेली, तीही सोबत होतीच. पण हळूहळू जाणीव होऊ लागली, नेमकं आपण कोण आहोत, कुठे आहोत, काय सुरू आहे आपल्या आयुष्यात. आता काहीतरी पुढचा विचार, पुढचा मार्ग ठरवायला हवा होता. असाच एकदा गावी आल्यानंतर शाळेत गेलो होतो. त्या गजबजलेल्या मंडीत बटाटेवाला अगदी त्याच्या नाभीपासून ओरडतो ना, आणि फक्त आपले त्याच्याकडेच लक्ष जाते, त्याप्रमाणे मला तो क्षण आठवला. तो गाजावाजा सारं काही आठवलं आणि मग मी ठरवलं, MPSC करून चांगला अधिकारी होणारच. गावातील MPSCचा अभ्यास करणाऱ्या 4-5 जणांना भेटलो. यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ पाहिले, पुण्यातील 2-3 क्लासची माहिती घेतली, थोडा थोडा अभ्यासही सुरू केला. शनिवार रविवार मित्र आंबाघाट, कोकण इत्यादी ठिकाणी फिरायला जायचे, पण मी मात्र अभ्यासच करत होतो. इंजिनिअरिंगचं शेवटचं एक वर्ष भारी असतं असं म्हणतात, पण मी त्या सर्वांचा त्याग केला. अगदी तिच्याशी मी रोज 3-4 तास बोलत होतो, पण आता 30-40 मिनिट पण होत नव्हते. तीही सारखी म्हणत होती, वेळ नसतो की दुसरीकडे काय असते. काही जण तर इंजिनिअरिंग करून MPSC <laughs> अशा प्रकारे टोमणे मारत, तर कोण अगदी ताट मान, तर कोण अगदी विचारलं, बाय तू काय करत आहेस, पुढं काय? मी अगदी ताट मानेने सांगत असे, इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला MPSCचा अभ्यास करतोय. पण त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळण्यापेक्षा स्पर्धा परीक्षा वय, इंजिनिअरिंग जमलं नाही म्हणून इथे की काय, अजून मग किती वर्ष बापाचा पैसा वाया घालवणार, अशा प्रकारे टोमणे मारत. असं ऐकून मन अगदी खचलं जात असे. नेमकं आपला निर्णय चुकतो की काय, मी नक्की अधिकारी होईल ना, जर काहीच झालं नाही तर काय करायचं, प्लॅन बी तर कोणता आहे आपला, असं अनेक प्रश्न सतावत. रात्रीची झोप लागत नसे. अभ्यास करताना त्या भूताच्या कथेतील भूत जसं नाचतं ना, त्या प्रकारे हे प्रश्न सारे माझ्यासमोर नाचत होते. पण मी मनाशी ठरवलं होतं, काही झाले तरी अधिकारी बनायचंच. उद्या आपण अधिकारी झालो तर असे अनेक जण विरोध करतील, काही जण बोलतील, निर्णयाला विरोध करतील. मग तेव्हा असंच मन खचून कसं चालणार आहे? आता अशा गोष्टींची सवय आपल्याला व्हायलाच पाहिजे असा विचार करून मी पुन्हा जोमाला अभ्यासाला सुरुवात करत असे. इंजिनिअरिंग पूर्ण झालं, MPSCची पूर्वही दिली आणि पूर्व पास झालो. त्यामुळे अजून आत्मविश्वास वाढला, पण मुख्य परीक्षा मात्र पार करू शकलो नाही. नंतर पुण्यासारख्या एका महानगरात आलो. 2-3 क्लास पाहिले आणि एका क्लासला प्रवेश घेतलाच. सगळं काही नवीन असल्याने ते एक प्रकारचं वेगळंच वातावरण होतं. प्रत्येकजण अभ्यास, चालू घडामोडी याबद्दलच बोलत होता. सकाळी 5ला उठायचं, आवरायचं आणि पहिल्या बाकावर बसण्यासाठी लवकर जायचं हे ठरलेलं असायचं. क्लासवरून आल्यानंतर अभ्यास आणि नंतर एक कप चहा आणि पुन्हा अभ्यास. रात्री मेसवरून येताना आईला कॉल, बस दिवस खतम. तिच्याशी बोलण्यासाठी वेळच मिळेना. ती संशय घेऊ लागली आणि शेवटी तिने ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतलाच. नेमकं इथं अभ्यासाला जम बसला होता आणि ती सोडून गेली. सारं संपलं असंच वाटत होतं, पण समोर आईबाबांचा चेहरा होता. त्यामुळे मरगळ झटकून पुन्हा सुरुवात केली. मार्च 2020 आला आणि COVID-19 विषाणू आला. लॉकडाऊन लागलं, सगळं काही बंद झालं. परीक्षा पुढे गेला. घरी आल्यामुळे त्या अभ्यासाचं चक्रच बदललं. एकटं एकटं वाटू लागलं. पुन्हा मनात प्रश्न येण्यास सुरुवात झाली, आपला निर्णय तर चुकला नाही ना? आणि आपण जॉबच घेतला असता तर बरं झालं असतं, आत्ता आपण निवांत असतो, आपण MPSC pass करू ना? असे सारे प्रश्न मला सतावू लागले. रात्री झोप लागेना की सकाळी उठल्यावर उत्साही वाटेना. जानेवारी 21 आला, पण सगळं तसंच. नेमकं अभिमन्यूप्रमाणे आपणही चक्रव्यूहात अडकले की काय असे वाटू लागले. पण मनाशी ठरवले, हे चक्र भेदायचे. कोणी किती टोमणे मारोत किंवा MPSC एक मायाजाल म्हणू देत, आता आपण मागे हटायचे नाही. करेन किंवा मरेन. तर मंडळी, तुम्ही MPSCचा किंवा UPSCचा किंवा इतरही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल, तुम्हालाही असे अनेक टोमणे ऐकायला मिळतील. खूप म्हणजे मला आता तुम्हाला जास्त माहिती असेल माझ्यापेक्षा, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे ह्याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही तुमचं ध्येय, तुम्हाला काय बनायचे आहे ते ठरवा आणि तिकडे आणि तिकडेच फक्त तुमची वाटचाल सुरू ठेवा. तुम्हाला आणि तुमच्या प्रवासाला ऑल the best. धन्यवाद.